कोणी बनाडेले
काय नाही.
काय
ही पुन्हा सिटी, या ठिकाणी चोर लोक येतात. चोर जर आले तुला मारून टाकतील, तुझ्या बायकोला घेऊन जातील, तुझ्या बायकोवर बलात्कार करतील येड्या. हा.
हरण हरण दायरा आहे ना तुले हरण.
का हो? आई बाई दे. गलाची उतरी नाही.
काय झालं?
पुन्हा सिटी, या ठिकाणी चोर लोक येतात. जर चोर आले तुला मारून टाकतील, तुझ्या बायकोला घेऊन जातील, तुझ्या बायकोवर बलात्कार करतील येड्या.
का ब पुन्हा बेकार आहे, तुले मार टाकतील, मनवर बलात्कार करतील.
तुला मर्डर या बाईले.
म्हणजे मना मर्डर आणि बाहेर सगळं चांगलं पण लय बेकार. हा
आपल्या घर चला तुम्ही, आपल्या घर चला.
हा
का हो? आपण गरबी का?
नाही फुल खाली राहत असत्या तुम्ही मायणी गर्भे का म्हणे का भरती का जनेल कुत्री आहे का? का जनेल कुत्री येते का बच्चा देल होता की नाही का भरेल होते ती का कुत्रा? आप्पा घर लय भारी हो.
बंगला भाऊ, आपला बंगला
कितना कर्ज मिळतं ऐंशी?
ऐंशी लाख
बापरे. सीआरपी सोयाबीन मिनर बॉलन टावर टोर स्टील टावर कांड्यान कुंड्यान बापरे ऐंशी लाख. घरना बितडा उचकी का बरं जायला तो?
एअर कंडिशन करे.
एअर कंडिशन म्हणजे नका फसका नावाने होऊन जायला पाहिजे. आपा आम्हाला आता भूक लागलेली.
बसा, मी तुम्हाला जेवण वाढतो. हा बसा बसा.
हा
अगं पुष्पा, ए बोले तू काय करायला? अय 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 अय, तू हात बदला ना काका.
खाजर वैले माले खाजर.
पोरगी माझी पुष्पा.
काय नाव हिचा? काय नाव बेटा तुझा?
पुष्पा.
देवा पोरा नाव खोपसा
काय काय? ओय!
पुष्पा.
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 मग
आपा हिचं काय लग्न वगैरे?
नाही नाही, लग्न बाकी. माझी मुलगी शाळा शिकते ना.
शाळामध्ये तू कितीला आहे?
मग बारावी.
बारावीला आहे.
हा
बारावीला आहे बेटा तू?
हा.
काय पोरं सोर
हो.
नाही, अजून माझी मुलगी शाळा शिकते.
शाळामध्ये आपाचे हिसासाठी काही स्थळ वगैरे काही पाहिलेले का नाही?
मग मुलगा बघितला होता, परंतु आम्हाला नापसंत असल्यामुळे आम्ही पोरगी दिली नाही.
आहे ना आपला बागमा पोरग्या
काय आहे पोरगा आहे काही नोकरी वगैरे काही?
आर्मी मा मिलिटरी मा
हा, मिलिटरी आर्मी. हा,
आर्मी मा आहे सत्तावीस हजार रुपये स्टार्टिंग पेमेंट आहे.
पुढे पोरगा चांगला आहे का पण?
वाढणारे बापरे एकच नंबर.
पहिले बघ, पहिले पोरगी बघ कशी आहेत पहिले.
पोरग्या पटीत जाई ना.
आहे?
फक्त अठरा वर्षाचा मुलगा आहे माझा, चेहरा हँडसम आहे.
हा? म्हणजे मग पोरगीला पसंत पडत आहे का?
हा
मग पोरगीला पटी जाई का? आधी आहे, पुष्पा आधी आहे, पुष्पा आधी आहे. तुले जर पोरगा पटला तर हाऊस सांग, नाही पटला तसं सांगतो.
येले आपण लंबा घालतील डायरेक्ट.
बेटा गणू हे.